तर बघा काय बातमी आहे. पंधरा हजार शिक्षक भरतीसाठी सरकारला प्रस्ताव, शालेय शिक्षण विभागाकडून दुसऱ्या टप्प्याचे नियोजन, पवित्रद्वारेच भरती. शासन निर्णयानुसार शालेय शिक्षण विभागातर्फे खासगी अनुदानित व जिल्हा परिषद शाळांमधील एकूण रिक्त पदापैकी ऐंशी टक्के शिक्षकांची दुसऱ्या टप्प्यातील पदभरती तीस जूनपूर्वी केली जाणार आहे. त्या दृष्टीने शालेय शिक्षण विभागाने जवळपास दहा ते पंधरा हजार शिक्षकांच्या भरतीसाठी परवानगी मागितली असून तसा प्रस्ताव सरकारकडे पाठवण्यात आला आहे. तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी तीस हजार शिक्षकांच्या भरतीची घोषणा केली, पण त्यातील तेवीस हजार शिक्षकांचीच भरती झाली होती. झेडपी शाळांच्या गुणवत्ता वाढीसाठी शिक्षकांची संख्या पुरेशी आवश्यक असून आगामी काळात सेमी इंग्रजी वर्ग देखील या शाळांमध्ये सुरू करण्याचे नियोजन आहे. दरम्यान अनेक जिल्हा परिषदेमधील शिक्षकांच्या रोस्टरबद्दल तक्रारी होत्या, त्याची सुनावणी न्याय शिक्षण आयुक्ताकडे सुरू होत्या आणि त्यातील बहुतेक अडचणी दूर झाल्या. त्यामुळे त्या जिल्हा परिषदेतील एकूण रिक्त पदाच्या ऐंशी टक्के शिक्षकांची भरती आता दुसऱ्या टप्प्यात केली जाणार आहे. सध्या पवित्र पोर्टलच्या दुसऱ्या टप्प्याचं काम सुरू असून त्यासाठी देखील निविदा काढून काढून नव्याने मान्यता किंवा पूर्वीच्याच मक्तेदाराला मनुष्यबळ मक्तेदाराला मुदतवाढ आवश्यक आहे. त्यासाठी शालेय शिक्षण विभागाचा प्रस्ताव सरकारकडची मान्यता आवश्यक आहे. नूतन शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर बघा शिक्षक भरतीचं नियोजन कसं आहे, तर रिक्त रिक्त भर पदभरती टक्केवारी ऐंशी टक्के, खाजगी शाळांमध्ये रिक्त पद आठ हजार दोनशे, झेडपी शाळांमधील सहा हजार आठशे, एकूण शिक्षक भरती पंधरा हजार. कंत्राटी शिक्षक भरतीवर प्रश्नचिन्ह. बघा राज्यातील जिल्हा परिषदेच्या पंधरा हजाराहून अधिक शाळांची पटसंख्या एक ते वीसपर्यंत असून त्यातील एक हजार शाळांची संख्या दहापेक्षा कमी आहे. त्या शाळांमध्ये डी एड बी एड तथा तरुण तरुणींना कंत्राटी तत्वावर घेण्याकरता शासन निर्णय तत्कालीन सरकारने घेतला आहे. पण आता हा निर्णय रद्द होण्याची शक्यता असल्याने शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सकाळशी बोलताना सांगितले. रत्नागिरी जिल्हा परिषदेशिवाय अन्य कोणत्याही जिल्हा परिषदेमध्ये कंत्राटी शिक्षक भरती झाली नाही असेही त्यांनी सांगितलं. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा विसरू नका. धन्यवाद.